उमरखेड तालुक्यातील ढाणकी ही नवीनच नगरपंचायत झाली असून या ठिकाणी ढाणकी आणि काँग्रेसच्या वतीने आदिवासी नृत्य सादर करून भर पावसात केले आंदोलन. ढाणकी या शहरामध्ये घरकुल मंजूर झाले असून अद्यापही प्राप्त झालेले नाही. तसे वीस दिवसाआड नळ पाणीपुरवठा होत असून ते दररोज पाणीपुरवठा व्हावा. तसेच तीस हजार लोकसंख्या असलेल्या ढाणकीत एकही मुतारी नाही. अशा अनेक मागणीसाठी ढाणकीकरांनी दबडी वाजवून आणि आदिवासी नृत्य सादर करून आंदोलन केले. या आंदोलनात ढाणकी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब चंद्रे, अमोल तुपेकर, उमा पाटील, बंटी वाळके, आनंद पोपुलवार यासह अनेक नागरिक आणि महिला उपस्थित होत्या.
आतून सांगायचं, आम्ही शेषराव मिटकऱ्याच्या जाग्यामध्ये आहोत. त्यानं जर काढून दिलं तर आम्ही राहणार कुठे? आज पण किती वर्षापासून घरकुल नाही आलं, आता आलं तर आता आम्हाला दिलं नाही. आमच्या सासऱ्याची पिढी गेली, आमच्या पाटलाची पिढी गेली, नारायण. हा, आम्हाला आता घरकुल दिल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता अनिल राठोड, उमरखेड, यवतमाळ.